हॅलो मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, बघू शकता. अल्पस अल्पभाषिक मित्रांनो, बघू शकता. बघा, वृत्तपत्रानुसार मित्रांनो, शिक्षक पाहिजे. तेलुगू अल्पभाषिक शिक्षण संस्था आहे मित्रांनो. श्री जामुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर संचालित मित्रांनो, श्री जामुनी प्रशाला सोलापूर. बघा, त्यासाठी इथे ॲड्रेससुद्धा दिलेला बघा, कुमठा नाका टी व्ही सेंटर समोर सोलापूर. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, येथे शंभर टक्के अनुदानित शाळेत खाली रिक्त पदे भरायची आहे. बघा मित्रांनो, चांगली अपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तरी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील अर्जासह व शैक्षणिक पात्रतेचे मूळ प्रमाणपत्र व छायांकित प्रतीसह खालील पत्त्यावर स्वखर्चाने दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अकरा ते पाच या वेळेत अर्ज देणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला स्वतः तुमच्या स्वहस्ताक्षरात लिहायचा मित्रांनो अर्ज आणि अर्जासोबत तुमची शैक्षणिक पात्रतेचे डॉक्युमेंट वगैरे लावायचे मित्रांनो. त्यानंतर मूळ प्रमाणपत्र सोबत ठेवायचे मित्रांनो. त्यानंतर छायांकित प्रतीसह एक बंच तयार करून ठेवायचे मित्रांनो. बघा, तीस तारखेपर्यंत तुम्हाला अकरा ते पाच या वेळेत अर्ज देणे आवश्यक आहे. अर्ज करायचा मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर पदाचं नाव पहा, सहशिक्षक. कोणता मित्रांनो? सहशिक्षक. बघा, बी ए बी एड किंवा B P Ed, B A B Ed किंवा बी पी एड. त्यानंतर विषय बघा मित्रांनो, मराठी माध्यम मराठी. आणि वेतन श्रेणी बघा मित्रांनो काय आहे तर शिक्षण सेवक आहे मित्रांनो. कोणता आहे मित्रांनो? शिक्षण सेवक. पदाची संख्या मित्रांनो एक आहे मित्रांनो. बघा, शंभर टक्के अनुदानित मित्रांनो. इथं तुम्हाला पत्ता दिलेले स्थळ बघू शकता, श्री जाममुनी प्रशाला, कुमठा नाका, क्रीडा संकुलनजवळ, सोलापूर. बघा मित्रांनो, हा ॲड्रेस आहे, हा नोट करून ठेवा मित्रांनो. त्यानंतर टीप बघा मित्रांनो काय, T E T C T E T उत्तीर्ण असल्यास प्राधान्य दिले जाईल मित्रांनो. बघा, कंपल्सरी नाही मित्रांनो, बट त्यांनी सांगितले की टी ई टी किंवा सी ई टी हे उत्तीर्ण असल्यास यांना काय असणार आहे, प्राधान्य असणार आहे मित्रांनो. चला तर मग नंतरची एक नवीन जाहिरात पाहू मित्रांनो.
बघा मित्रांनो, ही सुद्धा वृत्तपत्रानुसार मित्रांनो बघा, A R Phule new junior college Nagpur, Maheshnagar Shanti road, Itwari railway स्टेशनजवळ, north point school परिसर, नागपूर. बघा, शासन निर्णयसुद्धा दिलेला मित्रांनो, बघू शकता इथं शासन निर्णय अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीसनुसार सात तीन दोन हजार एकोणीस व परिपत्रकसुद्धा दिले मित्रांनो, बघू शकता इथं जावक क्रमांकसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. बघा, दोन हजार चोवीस पंचवीस याकरिता खालील पदे भरणे आवश्यक मित्रांनो. बघा, भत्ते शासकीय नियमानुसार लागू. अंश अनुदानित बघा वीस टक्के अनुदानित मित्रांनो, किती? वीस टक्के. संस्था ही अल्पसंख्याक मित्रांनो. चला मग महत्त्वाचं म्हणजेच बघू आपण शाखा कला आहे मित्रांनो, कला व वाणिज्य. बघा, विषय कनिष्ठ लिपिक आहे मित्रांनो. कनिष्ठ लिपिकसाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता माहिती आहे मित्रांनो तुम्हाला, ॲनी ग्रॅज्युएट, कोणताही ग्रॅज्युएशन कोणताही पदवीधर चालतो मित्रांनो, बट याच्यामध्ये तुम्हाला मराठी आणि English thirty forty typing compulsory मित्रांनो आणि एम एस I T कोणताही कम्प्युटरचा बेसिक कोर्स हवा मित्रांनो. पदाची संख्या एक आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, शाखा विज्ञान. यासाठी काय मित्रांनो बघा, विषय प्रयोगश प्रयोगशाळा सहाय्यक. बघा मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यकची सुद्धा एक पद आहे मित्रांनो, बघू शकता. B S C plain B S C मित्रांनो विथ कम्प्युटर नॉलेज, कोणताही म्हणजे एम एस I टीसुद्धा तुम्ही लावू शकता प्रमाणपत्र. बघा, याच्यामध्ये दोन जागा मित्रांनो, अपॉर्च्युनिटी सोडू नका मित्रांनो, चांगला आहे, वीस टक्क्यातल्या जागा मित्रांनो. बघा, मुलाखतीकरिता पात्र उमेदवारांनी मुख्य मूळ कागदपत्रासहित दोन फोटो व स्वलिखित अर्ज यासोबत स्वखर्चाने दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी बुधवार ठीक एक वाजता वरील पत्त्यावर उपस्थित राहावे. बघा मित्रांनो, एकोणतीस तारखेला मित्रांनो तुमचा इंटरव्ह्यू होणार. स्वखर्चाने जायचं मित्रांनो, मूळ कागदपत्र सोबत राहू द्यायचे मित्रांनो, त्यातल्या सोबत तुम्हाला दोन फोटोसुद्धा न्यायचे आणि स्वलिखित अर्ज मित्रांनो, स्वतः तुम्हाला अर्ज लिहिणं गरजेचं आहे मित्रांनो. टीप मित्रांनो अशी, अनुभव असल्यास प्राधान्य मित्रांनो. बघा, अनुभवी व्यक्तींसाठी एकदम चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, अनुभव जर असला तर तुम्हाला प्राधान्य राहील. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, वृत्तपत्रानुसार मित्रांनो दयानंद बघा मित्रांनो, दयानंद बघा उच्च प्राथमिक शाळा, दयानंद उच्च प्राथमिक शाळा मित्रांनो बघा, रन बाय आर्य विद्या सभा, मायनॉरिटी मित्रांनो बघा, अल्पसंख्याकांची शाळा मित्रांनो, बघू शकता.
अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे मित्रांनो. बघा, यासाठी मित्रांनो दिले तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी दिलेले मित्रांनो बघू शकता नागपूरची ॲड आहे मित्रांनो, जरीपटका या ठिकाणची ॲड आहे मित्रांनो. बघा, टाईप ऑफ पोस्ट इथं दिलेले शिक्षण सेवक आहे मित्रांनो, पहिली ते पाचवीपर्यंत. इथं सब्जेक्ट दिलेले मित्रांनो all subject in Hindi medium, Hindi मीडियममधलं पाहिजे मित्रांनो. पोस्ट एक पोस्ट आहे मित्रांनो आणि क्वालिफिकेशनसुद्धा दिले मित्रांनो. बघा, H S C D Ed plus मित्रांनो इथं तुम्हाला टी ई टी किंवा सी टी अनिवार्य आहे मित्रांनो. बघा, त्यानंतर मित्रांनो खाली काही विशेष म्हणजेच काय महिलांसाठी विशेष करता प्राधान्य मित्रांनो. बघा, महिला पण इलिजिबल आहे मित्रांनो. तुमची जे इंटरव्ह्यू राहणार मित्रांनो संडे बघा नऊ फेब्रुवारी रविवारी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजता राहील मित्रांनो. दयानंद उच्च प्राथमिक शाळा, आर्य समाज रोड, जरीपटका, नागपूर हा पत्ता आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्यानंतर पर्सनल मित्रांनो तुम्हाला हजर राहायचं तिथं इंटरव्ह्यूसाठी ओरिजिनल तुमचे आणि डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्ससुद्धा तुम्हाला सोबत न्यायचे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तिथं तुम्हाला स्वतः अर्ज घ्यायचा आणि स्वतः अर्ज करायचा मित्रांनो. बघू शकता स्वतः अर्ज तुम्हाला तिथं अवेलेबल करून दिला राहील मित्रांनो. तिथं तुम्हाला कोणत्याही प्रकारची फीस राहणार नाही मित्रांनो. आणि जे वेतन असणार मित्रांनो बघा, तर ते वेतन असणारे मित्रांनो गव्हर्नमेंट रूल्सप्रमाणे वेतन राहील मित्रांनो. त्यानंतर बघा, the management and school committee the reserve the right to the postpone the personal interview. याचं जे इंटरव्ह्यू मित्रांनो तो पोस्टपॉनसुद्धा होऊ शकतो. याची फक्त the management management and the school committee याची स्कूल कमिटी पोस्टपॉनसुद्धा करू शकतात मित्रांनो. बघू शकता एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो मायनॉरिटी शाळा मित्रांनो. बघा, जर एज्युकेशन जर शिक्षण सेवकाचे मित्रांनो जर एज्युकेशन जर H S C D Ed आणि टी टी सी टी असेल तर मित्रांनो ही तुमच्यासाठी चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, नऊ फेब्रुवारीला तुम्ही जाऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही एक आहे एक वृत्तपत्रानुसार मित्रांनो. बघा, ज्ञानवर्धनी ज्ञानवर्धनी इंग्लिश स्कूल मित्रांनो, इंग्लिश मिडियम स्कूल आहे मित्रांनो. बघा ज्ञानवर्धनी, इथं तुम्हाला C B S E pattern आहे मित्रांनो, बघू शकता सी बी एस ई. त्यानंतर बरेचसे काही पोस्टसुद्धा इथं दिलेले आहे, बघू शकता इथं प्री प्रायमरी टीचरसुद्धा दिले, यासाठी एज्युकेशनसुद्धा दिले. इथं any graduate with D Ed B Ed बघा मॅथ इंग्लिश सायन्स हिंदी कोणत्याही याच्यामध्ये चालतात मित्रांनो. त्यानंतर प्रायमरी सेकंडरी टीचर्स मित्रांनो बघा, any graduate B A B com किंवा M A M S C D Ed किंवा बी एड मित्रांनो. बघा त्यासाठी तुम्हाला सब्जेक्टसुद्धा दिले math, English, science, social science आणि हिंदी. त्यानंतर कम्प्युटर सायन्स आहे मित्रांनो. बघा B C A, B C S, B S C computer. त्यानंतर आर्ट बघा मित्रांनो, क्राफ्ट टीचरसुद्धा दिलेलं आहे. यासाठी तुम्हाला ए टी डी आवश्यक आहे मित्रांनो. कोणती? A T D. त्यानंतर स्पोर्ट टीचरसुद्धा दिले, बी पी एड आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर ॲडमिन म्हणून इथं तुम्हाला B com, M com, well computer तुम्हाला नॉलेज म्हणजे नॉलेज असलं पाहिजे मित्रांनो. त्यानंतर पोस्ट तुम्हाला प्री प्रायमरीचे दोन पोस्ट मित्रांनो, प्रायमरी सेकंडरी टीचरच्या आठ पोस्ट मित्रांनो, कम्प्युटर टीचरच्या दोन पोस्ट आहे मित्रांनो, आर्ट क्राफ्ट टीचिंगच्या दोन आहे मित्रांनो, स्पोर्टच्या दोन आहे मित्रांनो आणि ॲडमिनच्या एक आहे मित्रांनो. बघा एक्सपिरियन्सवाल्यासाठी मित्रांनो प्राधान्य राहील, बघू शकता. त्यानंतर मित्रांनो स्कूल ट्रान्सपोर्ट खर्चसुद्धा दिला जाईल, अवेलेबल आहे मित्रांनो. कोणासाठी? पिंपरी चिंचवड. बघा पिंपरी चिंचवड आणि चाकण या ठिकाणच्या लोकांसाठी मित्रांनो. बघा जे कॅन्डिडेट असतील मित्रांनो त्या कॅन्डिडेटसाठी तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा खर्चसुद्धा दिला जाईल. ही पुण्यामधले मित्रांनो बघू शकता, पिंपरी चिंचवड आणि चाकण. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर मित्रांनो इथं तुम्हाला वेबसाईटसुद्धा दिली मित्रांनो. त्यानंतर वेबसाईट आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट, जर वेबसाईट तुम्हाला मेल नसेल करायचं मित्रांनो तर इथं व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे, बघू शकता व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर बघा प्रिपेअर बघा कोणासाठी स्पेशली समजून घ्या, एक्स्ट्रा जर तुम्हाला एज्युकेशन्स वगैरे असेल किंवा इंग्लिश मीडियम कॅन्डिडेट यांच्यासाठी प्रिपेअर यांच्यासाठी प्राधान्य राहील मित्रांनो, इंग्लिश मीडियमवाल्यांसाठी. तर बघा एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो पुणेकरांसाठी बघू शकता. विशेष म्हणजे पिंपरी चिंचवड आणि चाकण इथे जे कॅन्डिडेट असतील मित्रांनो त्या कॅन्डिडेटसाठी चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो अशाच नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईबर करा आणि जेवढं जेवढं होईल तेवढं मित्रांनो शेअर करा, आपल्या मित्रांना वगैरे शेअर करा, लाईक करा. काय अडचण आली तर मित्रांनो तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता मित्रांनो. धन्यवाद.